नमो नमः. माझं नाव वैदेही जितेंद्र पेंडुरकर. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेमार्फत आयोजित पाचवी राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी पाचव्या गटातून सहभाग घेतलेला आहे. तर मी आज तुमच्या सर्वांसमोर श्रीमद् भगवद्गीता येथील सहावा अध्याय ध्यानयोग येथील एक श्लोक स्पष्ट श्लोकाचा अर्थ सांगणार आहे आणि त्या तो श्लोकही म्हणून दाखवणार आहे. अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्मं करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्रही चाकिर्यः. या श्लोकाचा अर्थ असा की जो व्यक्ती स्वतः चांगले कर्म करीत आहे आणि स्वतःच्या कर्तव्याचेही उत्तम प्रकारे पालन करत आहे तोच व्यक्ती खरा संन्यासी आणि योगी. आणि जो व्यक्ती चांगले कर्मही करत नाहीये आणि स्वतःच्या कर्तव्याचे पालन त्याहून करत नाहीये तो व्यक्ती खरंच मूर्ख. त्या व्यक्तीचे काही एक काम नाही. थोर थोडक्यात असे की आपण नेहमीच दुसऱ्यांना मदत केली पाहिजे आणि स्वतः चांगलेच कर्म करत राहिले पाहिजे. त्या अर्थी आपण कोणालाही त्रास देऊ नये, नेहमीच चांगलेच कर्म करत राहा. श्लोक दुसरा, अकरावा अध्याय, विराट रूप. दिवि सूर्यसहस्रस्य भवे दुगपदुस्थिता यदि भाः सदृशी सा सार्यस्तस्य महात्मनः. या श्लोकाचा अर्थ असा की आकाशात हजारो सूर्यांनी एकत्र उदय केल्यावर जो सूर्यप्रकाश, तेजवान सूर्यप्रकाश निर्माण होईल तो तेजवान सूर्यप्रकाशही आपल्या देवतांसमोर कमीच. आपल्या देवतांची महती एवढी मोठी आहे की त्या हजारो सूर्याच्या उदयानंतर निर्माण झालेल्या सूर्यप्रकाश म्हणजेच तेजवान सूर्यप्रकाशासमोरही समोर ते किती मोठे आहेत. त्यांची महती इतकी मोठी आहे की ते तेजवान सूर्यप्रकाशही त्या देवता आपल्या देवतांसमोर काहीच नाही. थोडक्यात अर्थ असा की आपले देवता देवता किती महान आहेत हे या श्लोकातून स्पष्ट केलेले आहे. तर हे आजचे दोन श्लोक मी इथेच थांबवते आणि संस्कृत संस्कृती या संस्थेमार्फत राबव आपली संस्कृतीचे संस्कृतीच्या संवर्धनासाठी जे स्प ज्या स्पर्धा, जे उपक्रम राबवले जात आहे त्याबद्दल त्यांचे आभारही मानत आहे आणि त्यांच्या त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अभिनंदनही करत आहे. आणि मी हा व्हिडिओ इथेच थांबवित आहे. धन्यवाद.